सर्वांना आज सव्वीस जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषद गट सतरामधून ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड हे आपले महायुतीचे उमेदवार आहेत. शिवसेना, आर पी I आणि भाजप अशी आपली महायुती आहे. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आपण ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. तर माधुरीताई आणि ज्ञानेश्वर भाऊ हे असे आपले या गटाचे उमेदवार आहेत. तर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर संदेश पाटील, खास करून मला संदेश पाटलांवर बोलायचे, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, त्यांचं खूपच काम चालू आहे. संदेश भाऊ आमचा जरी सुखात कोणाच्या गेला नसेल पण दुःखात कधी पण काळ्या रात्री धावून जाणारा माणूस आहे. आणि विरोधकांनी जी वल्गना यांच्यावर केली आहे की यांनी प्रचाराला माणसं भाड्याने आणलेली आहेत, तर मला खास करून हे म्हणायचं आहे की यांचा उमेदवारच भाड्याचा आहे. खरं तर मी शिरवलीमधून येतो म्हणून खास करून मला हे बोलायचं आहे की महेश पाटील हे फक्त निवडणुकीसाठी जे प्रचार चालू आहे त्यांचा मी विकास करेल, असं करेल, तसं करेल. शिरवली ग्रामपंचायतच्या निवडणुकीसाठी सरपंच महेश पाटील हे उभे होते, त्यांनी लोकांची तेव्हा पण फसवणूक केलेली होती. आम्ही स्वतः सगळेजण त्यांच्यासोबत होतो, एक चांगला उमेदवार म्हणून आम्ही त्यांना निवडून दिलं होतं. पण विकासाच्या मुद्द्यावर बोलताना आज शिरवली गावाचा जो तुम्ही अवस्था बघायला गेला तर शिरवली गावामध्ये कोणता विकास झालाय हे तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि जर प्रमिलाताई या मागच्या आमदारकीच्या इलेक्श इलेक्शनच्या वेळेस, आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस बोलले होते की हा गद्दारांचा पक्ष आहे, तर मला असं वाटतंय की तुम्ही खरंच प्रमिलाताई तुमच्या जे पतिदेव आहेत, नवरा आहे तुमचा, त्यांना जाऊन विचारा की गद्दार नक्की कोण आहे, कारण का तुम्हाला तुमचं मूल काय आहे हे समजेल, तुमचा नवरा कुठून कुठल्या पक्षातून कसं काय गेलेला आहे हे समजेल. बघा, आता मला विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं आहे. तुमचा जो मोटो आहे आत्ताच्या इलेक्शनचा तो विकासावर चाललेला आहे. तुम्ही विकास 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 सगळ्या गोष्टी म्हणत आहात. आतापर्यंत या शिरवली ग्रामपंचायतचे सरपंच महेश पाटील हे एक रुपयाचा आतापर्यंत विकास केला नाही. आमच्या ग्रामपंचायतमध्ये आमदार निधी, खासदार निधीमधून सगळी कामं झालेली आहेत. आणि मला खास करून सांगायचं आहे की महेश पाटील हा श्रेय लाटू माणूस आहे. आतापर्यंत बघायला गेलात कोणत्याही कामाच्या खासदार निधीमधून आलेल्या कामाच्या पाठीवर महेश पाटील यांचं नाव आहे. का तर सरपंच म्हणून महेश पाटील, तुम्ही उबाठा पक्षाचे आहात, तुम्ही तुमच्या पक्षातून उमेदवारी घेतलेली आहात, पण तुम्ही शिवसेनेच्या कामावर, शिंदे गटांच्या कामांवर पण तुमचा क्लेम करता. आत्ताच रिसेंट झालेल्या तीन दोनचा प्रस्ताव मंजूर झाला आमच्या गावामध्ये. ढेबेवाडी बर्गेवाडी गावाला बऱ्याच वर्ष रस्ता नव्हता, तो शिरवली टू तलाशी ढेबेवाडी बर्गेवाडी असा रस्ता झाला. त्या रस्त्यासाठी आमदार साहेबांनी साडेतीन कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिला. साडेतीन कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्यानंतर वन विभागाची एक परमिशन होती, तीन दोनचा दावा होता, तर तीन दोनचा दावा मी मंजूर करून आणला. असे लोकांची फसवणूक त्यावेळेस महेश पाटलांनी केली होती. आणि जेव्हा तीन दोनचा दावा मंजूर झाला तेव्हा वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या ऑफिसला गावातली दोन तीन लोक घेऊन ते गेले आणि दाखवला. त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं होतं की गणेश नाईक यांचा पी ए पी ए म्हणजे कोण? आता मला हे उलगडा करायचं आहे खरं सांगायचं तर. पी ए म्हणजे रवी देवकर, आपल्या मंगेश अप्पा यांच्या निर्घृण हत्येचा जो ज्यांनी हत्या केली तो रवी देवकर. त्या रवी देवकरला घेऊन म्हणजे तो गणेश नायकांचा पी आहे असं आमच्या लोकांना सांगून त्या ठिकाणी फोटो काढले. हा प्रस्ताव मी मंजूर करून आणला असं दाखवलं. आणि खरं सांगायचं तर तो प्रस्ताव मंजूर करून आणला होता. संपत डेबे असतील, त्यांचे गावकरी असतील, त्यांनी आमदार साहेबांच्या माध्यमातून तो प्रस्ताव मंजूर करून आणला होता. पण तो रवी देवकर रवी देवकर ज्यांनी मंगेश आप्पाची निर्घृण हत्या केली, त्या हत्येला जो गुन्हेगार आहे त्याच्यासोबत फोटो काढून त्याला गणेश नायकाचा पी ए म्हणून सांगून असं जे खोटं काम आणि जे श्रेय लाटायचं काम त्यावेळेस पण महेश पाटलांनी केलं होतं. महेश पाटील हा श्रेय लाटू माणूस आहे. मला सांगायचं आहे की या खालापूर तालुक्यातली जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की कोण फक्त विकासाचे वारे करतोय आणि कोण खरंच विकास करतोय. आमदार साहेब हे विकास पुरुष आहेत, त्यांच्या नावावर त्यांची बदनामी आणि त्यांची केलेली बदनामी आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि गद्दार कोण आहेत हे सर्वांना माहिती आहे. अख्ख्या आमच्या शिरोली गावाला सुद्धा माहिती आहे की गद्दार कोण आहे. आज एका पण व्यक्तीला जाऊन शिरोली गावातल्या तुम्ही जर विचारलात ना की सरपंच तुमचं चांगलं काम करतोय का, तर त्याचं उत्तर तुम्हाला तिथे या ठिकाणी नक्की मिळेल. एवढंच बोलायचं आहे की या असल्या श्रेय लाटू माणसांना तुम्ही निवडून देऊ नका. इथली जनता सुज्ञ आहे. आमचे संदेश पाटील हे खूप महत्व आहेत. त्यांचा व्यक्तीचा काय त्यांच्या व्यक्तिमत्व काय आहे हे अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. त्यांनी खालापूर तालुक्याचा तालुका प्रमुख पद भूषवलेलं आहे. त्यांनी गोरगरिबांना मदत केलेली आहे. उन्हाळ्याच्या टायमात जेव्हा पाणी टंचाई येते तेव्हा पाण्याचे टँकर पाठवलेले आहेत. इथली जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे कोण काम करतोय आणि कोण वाऱ्यावर वराती करतोय. त्यामुळं मला काही सांगायची जास्त गरज नाही आहे. इथली लोक सुज्ञ आहेत आणि नक्कीच महायुतीच्या उमेदवारांना निवडून देतील. संदेश पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं.